मी मंदाकिनी खुळे, गायत्री हर्षवर्धन पवार यांची आई आहे. मी सर्व नागरिकांना या माध्यमातून विनंती करते की आपण या भरघोस मतांनी गायत्रीताईंना भरघोस मतांनी निवडून द्या. तिचं कार्य चांगले आहे. या भागात आम्ही फिरत असताना आम्हाला सगळं म्हणजे असं वातावरण दिसतंय की रस्ते चांगले नाहीत, त्या ठिकाणी पाणी नाही, त्या ठिकाणी लाईटी नाही, ड्रेनेज लाईन नाही आहेत. आज यमुनानगरमध्ये आम्ही काल फिरलो, विमाननगर यमुनानगर, त्या भागात सगळे कचऱ्याचे ढीग साठलेले आहे. सगळं अतिक्रमण पण झालेलं आहे. अतिक्रमण होऊ द्या, त्याबद्दल काय नाही, कारण आपण एवढे 3-3 मजली इमारती पाडा असं आव्हान करणार नाही. पण नागरिकांना एवढं मी आव्हान करीन की तुमचे हे सगळी कामं होण्यासाठी तुम्ही गायत्री हर्षवर्धन पवार खुळे हिला भरपूर मताने निवडून द्या. आणि मला एक सांगायचं आहे की आता आमदार साहेबांनी त्यांच्या मुलाला 4 नंबरमधून उमेदवारी घेतलेली आहे, त्यांच्या भाच्या सुनाला 4 नंबरमधून उमेदवारी घेतलेली आहे आणि त्यांच्या सुनाला 3 नंबरमधून उमेदवारी दिलेली आहे. हे काही नागरिकांना पटलेलं नाही आणि हे नागरिकांना पटणार पण नाही, कारण सगळं त्यांच्या घरात पाहिजे. त्यांचे बघा आता टँकर त्यांचेच, पाण्याच्या कचऱ्याच्या गाड्या त्यांच्याच, सगळा उत्मात त्यांचा आणि त्यांचं फक्त पैसे वाटून चाललेला कार्यक्रम आहे हा. मग एवढे नाही, आमदार आरोप नाही करीत, सत्य घटना आहे.
म्हणजे तुम्ही आमदारावर आरोप करताय?
आरोप करायचा प्रश्नच येत नाही, सत्य घटना आहे ना, आम्ही ती पाहतो. पण पाहून फायदा काय, नागरिकांचा पण प्रतिसाद पाहिजे ना या गोष्टींना अडथळा आणायला, आपण विरोध करायला. आम्हाला ते नाही म्हणायचं तुम्ही टँकर चालू करा, तुम्ही काही पण करा, पण एवढं आहे की हे निवडणुका आल्यावर तुम्ही जागे होता आणि लोकांना आव्हान करता की आम्ही तुमचा विकास करू, आमच्या सुनाला इंग्लिश बोलतात. अहो आता गायत्री हर्षवर्धन पवार या पण ग्रॅज्युएशन झालेले आहेत, तिलाही इंग्लिश बोलता येतं, पण सभागृहामध्ये, महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये इंग्लिश बोलत नाहीत, मराठीतूनच अधिकाऱ्यांना ते सांगायला लागतं. कुठल्या कुठल्या भागात पाणी नाही, कुठल्या भागात ड्रेनेज नाही, म्हणजे ज्या ज्या समस्या असतात वार्डाच्या त्या मराठीतूनच सांगायला लागतात. म्हणून मी नागरिकांना एवढं आव्हान करीन की मराठीतूनच तुम्ही, मराठीतून तुम्हाला आमचा उमेदवार सांगणार किंवा आम्ही पण सांगणार, कारण आपण हिंदू माणसं आहे, मराठी माणसं आहे. बाळासाहेबांचा एक मंत्र आहे, आपण हिंदू आहे, हा बाळासाहेब ठाकरेंचा मंत्र आहे आणि आम्ही त्यांच्या मंत्रानुसारच चाललेलो आहे. हेच मला सांगायचं की गायत्री हर्षवर्धन पवार ही वार्डातली सगळी कामं करणार आहे आणि ती अधिकाऱ्यांना धारेवर धरूनच कामं करणार आहे. एवढंच मी नागरिकांना आव्हान करीन आणि नागरिकांना एवढं आव्हान करीन की मी जशी पूर्वी कामं केली पलीकडच्या भागामध्ये तशीच ती कामं करणार आहे आणि आम्ही तिला ती कामं करायला लावणार आहे. आज तिच्या मिस्टरांचं कार्य कोरोनाच्या काळापासून चालू आहे. त्यांनी कोरोनाच्या काळात लोकांना खाण्यापिण्यापासून जपलेले आहे, कोणाला ब्लँकेट वाटली, कोणाला कपडे दिली, म्हणजे ज्या ज्या गरजेच्या वस्तू होत्या ते त्यांनी त्यांचं गरजेचं निवारण केले आहे हर्षवर्धन पवार साहेबांनी.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.